Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
थोडं तेलाला अटॅक करायला फरक पडला जरा थोडा, म्हणजे अटॅक जे होत होता ते कमी होते या फळांना गिलिचिंग राहते निमकरंजचा
हां, म्हणजे निमकरंजचा जो स्प्रे झाल्यानंतर याच्यावर जो तेलकटचा जो अटॅक आहे तो पूर्ण कंट्रोल झालेला आहे.
Control control
जा फळांवरती म्हणजे फळे झाडांवर, पण कुठेही त्याच्यावर तेलकटचा डाग अजून तरी दिसत नाही.
नाही नाही
रामकृष्ण हरी. आपण आलो आहोत आज जिरेगाव या ठिकाणी, कवठडी जिरेगाव, म्हणजे जिरेगाव कवठडी हे गाव आहे.
कवठे कवठे कवठे
तर इथं डाळिंबाची बाग आहे, तर याच्यावरती यांनी आपलं निमकरंज हे प्रोडक्ट वापरलेले आहे. तर साहेब, आपण निमकरंज वापरतो, गेल्या वर्षी पूर्ण प्लॉटवरती तुम्ही प्रोडक्ट वापरले रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादन.
हो वापरलं जैविक.
तर तुम्ही जे निमकरंज वापरताय त्या निमकरंज मधून तुम्हाला काय रिझल्ट मिळालाय?
थोडं तेलाला अटॅक करायला फरक पडला जरा थोडा, म्हणजे अटॅक जे होत होता ते कमी होते या आणि हां कमी म्हणजे चांगल्या पद्धतीने कमी होते.
हां, कमी होतं. हां, बर बर. म्हणजे आता जे फळांवरती ग्लेजिंग, शायनिंग, चमक जे आहे ह्याच्यावर तुम्हाला काय म्हणजे निमकरंज मधून काय रिझल्ट मिळाला, काय बदल दिसतो?
नाही, चांगला रिझल्ट आहे म्हणजे चांगले म्हणजे फळांना गिलिचिंग राहते निमकरंजचा
हां, म्हणजे निमकरंजचा जो स्प्रे झाल्यानंतर ह्याच्यावर जो तेलकटचा जो अटॅक आहे तो पूर्ण कंट्रोल झालेला आहे.
Control control
म्हणजे आता कुठेही एवढे जाग फळांवरती म्हणजे फळे झाडांवर, पण कुठेही त्याच्यावर तेलकटचा डाग अजून तरी दिसत नाही, म्हणजे कंट्रोलमध्ये आहे.
नाही नाही कंट्रोलमध्ये आहे.
म्हणजे तुम्ही गेल्या वर्षी वापरले, गेल्या वर्षी काय बदल जाणवला तुम्हाला?
वापरले वापरले नाही, चांगल्या पद्धतीने म्हणजे जे फुटत होतं लय ते फुटायचं कमी झालं ना, म्हणजे ते सारखं वापरायला पाहिजे होतं, म्हणजे ते कधीतरी कधीतरी वापरलं आम्ही त्याचं.
हा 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 हा. मग आता किती दिवसातून स्प्रे घेताय निमकरंजची?
आता महिन्यातून महिन्यातून
महिन्यातून एक स्प्रे घेताय. तोच तुम्ही पंधरा दिवसातून एक चालू ठेवा, म्हणजे याच्यामध्ये तेलकट अगदी नाईन्टी नाईन पर्सेंट कव्हरिंग राहील.
बरोबर आहे.